नमस्कार श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती मी सध्या आपल्याला श्रीकांत सिनकर यांनी लिहिलेली एक पोलीस तपास कथा सादर करत आहे. कथेचं नाव आहे हेडलेस बॉडी मर्डर केस. या कथेचा पुढील दुसरा भाग. पोलीस पार्टी डोंगरी पोलीस स्टेशनवर येऊन धडकली आणि सर्वश्री लोबो, केसकर, जाल आणि वागळे या प्रकरणावर विचार करू लागले. त्यांना शक्य तितक्या लवकर हा खुनी आरोपी शोधायचा होता, परंतु त्यासाठी मृत तरुणीची ओळख पटणं आवश्यक होतं. ही ओळख लवकरात लवकर पटली गेली असती म्हणजे पुढील तपासात फारसं विघ्न येणार नव्हतं. डेप्युटी कमिशनर लोबो या प्रकरणाचा अत्यंत खोलात जाऊन विचार करत होते. त्यांच्या हाताखाली मुंबईतील सात आठ पोलीस स्टेशन्स होती आणि या पोलीस स्टेशनच्या एका झोनचे ते प्रमुख होते. आपल्या झोनमध्ये झालेल्या या खुनाचा तपास लवकर लागावा अशी त्यांची इच्छा असणं स्वाभाविक होतं. त्यांनी आपल्या हाताखालील सर्व पोलीस स्टेशनच्या डिटेक्शन ऑफिसर्सना आणि त्या त्या पोलीस स्टेशनच्या डिटेक्शन स्टाफमधील दोन दोन शिपायांना डोंगरी पोलीस स्टेशनवर बोलवून घेतलं आणि या खून प्रकरणाच्या तपासासाठी त्यांनी एक खास इन्व्हेस्टिगेशन स्क्वॉड तयार केला. या स्क्वॉडचं नेतृत्व त्यांनी वागळे यांच्याकडे दिलं. या स्क्वॉडमुळे वागळेंचं काम बरचसं सोपं होणार होतं. वागळेंना एवढी खात्री वाटत होती की ज्या अर्थी गेस्ट हाऊसमध्ये दादरचा खोटा पत्ता देण्यात आला आहे त्या अर्थी आरोपीचा दादरबरोबर काहीतरी संबंध असावा. एकतर तो दादरमध्ये वेगळ्या ठिकाणी राहत असेल किंवा तो दादरमध्ये दररोज येत जात तरी असेल. वागळेंनी दादरच्या डिटेक्शन स्टाफलाही या संदर्भात दक्ष राहण्यास सांगितलं. श्री लोबो यांनी हा जो स्क्वॉड तयार केला होता त्या स्क्वॉडमधील प्रत्येक डिटेक्शन ऑफिसरला आणि त्याच्या दोन शिपायांना वागळेंनी गेस्ट हाऊसमध्ये सापडलेल्या वेगवेगळ्या लॉन्ड्री मार्कचे नमुने कागदावर काढून दिले आणि या खुणेची लॉन्ड्री तुमच्या हद्दीत आहे का हे तपासण्यास सांगितले. यानंतर वागळे प्रत्यक्ष त्या मृत तरुणीची माहिती मिळवण्याचा प्रयत्न करू लागले. मुंबई शहरातून एखादी तरुण मुलगी बेपत्ता झाली आहे का किंवा पळून नेली आहे का हे त्यांना पाहायचे होते. यासाठी त्यांनी पोलीस नोटीसचा आधार घेतला. या नोटीसचे अनेक अंक वागळेंनी चाळून पाहिले, परंतु अशी एकही मुलगी बेपत्ता झाल्याची किंवा हरवल्याची नोंद नोटीसीत नव्हती. वागळे आपला तपास कसोशीने करत होते, परंतु नोटीसीत नोंद न सापडल्यामुळे ते थोडेसे निराश झाले होते. आता अस्वस्थ करणारा एक प्रश्न त्यांना भेडसावू लागला आणि तो म्हणजे ती तरुणी मुंबईबाहेरची तर नसेल ना? तिला कोणीतरी मुंबईत आणून मारून तर टाकले नसेल ना?
दुसऱ्या दिवशी सकाळी डॉक्टरांचा रिपोर्ट आला की वेगवेगळ्या ठिकाणी सापडलेले शीर आणि धड हे एकाच मृत तरुणीचे आहे. या रिपोर्टमुळे एक प्रश्न निकालात निघाला होता. शिवाय हा प्रश्न जसा गुंतागुंतीचा नव्हताच. राजभवनाच्या पटांगणात सापडलेले शीर जे जेत अगोदरच दाखल करण्यात आले होते. वागळेंनी बारा तारखेला मध्यरात्री हे शीर गेस्ट हाऊसमधील श्री शहा आणि इतर नोकरांना दाखवले होते आणि हे शीर पाहून बाबूलालच्या बायकोचेच ते आहे असे सर्वांनी ठामपणे सांगितले. परंतु धडावेगळे हे शीर पाहताना या सर्व मंडळींची अवस्था काय झाली असेल याची कल्पनाच करवत नाही. तिकडे C I D detection crime ब्रांचने आपला भला मोठा सापळा रचून ठेवला होता. सी I डीचे अधिकारी खुनी आरोपीला पकडण्यासाठी जंगचंग पछाडत होते, तर इथे वागळेनेही आपला सापळा रचलेला होता आणि तेही प्रयत्नांची शर्थ करत होते. वागळेंनी लॉन्ड्री मार्कचे नमुने आपल्या स्क्वॉडला दिले होते. या नमुन्यावरून झोन एक मधील सर्व लॉन्ड्री तपासण्यात येत होत्या. खुद्द वागळे नागपाडा आणि डोंगरी येथील लॉन्ड्रीजना भेट देत होते. लागलाच तर याच लॉन्ड्री मार्कवरून आपल्या हाती एखादा धागा लागेल अशी खात्री वागळेंना वाटत होती आणि त्यांचे नशीब जोरावर होते. नागपाडा डोंगरी येथील कित्येक लॉन्ड्रीज तपासल्यानंतर वागळेंना अशा दोन लॉन्ड्रीज सापडल्या की या लॉन्ड्रीजचे मार्क वागळेंना गेस्ट हाऊसमध्ये सापडलेल्या लॉन्ड्री मार्कचेच होते. यापैकी एक लॉन्ड्री खुद्द डंकन रोडवर होती आणि दुसरी साखळी स्ट्रीटवर. आश्चर्याची गोष्ट अशी होती की या दोन्ही लॉन्ड्रीजचे मालक मुसलमान होते. आता वागळे पुन्हा गोंधळले. फरारी संशयित आरोपीचं नाव होतं बाबूलाल तिवारी, किंवा त्यानं तसं ते गेस्ट हाऊसमध्ये दिलेलं होतं. पण हा बाबूलाल मुसलमान तर नसेल ना? का मृत मुलगी मुसलमान असावी? वागळेंना ही शक्यता अधिक वाटत होती. याचं कारण असं की गेस्ट हाऊसमध्ये भडक रंगाची जी तलम पातळं सापडली होती आणि जे सँडल्स सापडले होते, तशी पातळं आणि सँडल्स खास करून मुस्लिम स्त्रियाच वापरतात याची त्यांना कल्पना होती. ही मुलगी मुसलमानच असावी आणि मुसलमान मालक असलेल्या लॉन्ड्रीतच ती आपले कपडे धुण्यासाठी देत असावी असा पक्का तर्क वागळेंनी केला. या तर्कावरून संशयित फरारी आरोपी देखील मुसलमानच असावा असा संशय त्यांना येऊ लागला. मात्र या संशयाला बळकटी नव्हती. वागळेंना ज्या दोन लॉन्ड्रीज सापडल्या होत्या त्या दोन्ही लॉन्ड्रीजच्या मालकांनी आपलापले मार्क ओळखले होते आणि या दोन्ही मालकांना गेस्ट हाऊसमध्ये सापडलेले कपडे दाखवून ते दोघे मालक हे कपडे कोणाचे आहेत ते नेमके सांगू शकत नव्हते. साखळी स्ट्रीटवर वागळेंना जी लॉन्ड्री सापडली होती त्या लॉन्ड्रीत गेस्ट हाऊसमध्ये सापडलेल्या मार्कपैकी पुरुषांचे कपडे येत होते, तर डंकन रोडवरील लॉन्ड्रीत त्या मुलीचे कपडे धुण्यासाठी येत होते. वागळेंनी या दोन्ही मालकांना जुन्या रिसीट्स तपासून पाहण्यास सांगितल्या.
डंकन रोडवरील ज्या लॉन्ड्रीत मुलींचे कपडे धुण्यासाठी येत होते त्या लॉन्ड्रीचे नाव होते गुडलक वॉशिंग हाऊस आणि त्या मुलीच्या कपड्यांवर एस असे आद्याक्षर म्हणजे त्या मुलीचे नाव एस मालिकेतील असावे यात कोणता संशय नव्हता. गुडलकच्या जुन्या रिसीट चाळता चाळता लॉन्ड्री मालकाला आठवले की मुलीचे कपडे आपल्याकडे धुण्यासाठी शकरुल्ला घेऊन येतो आणि रिसीटवर आपण त्याचंच नाव टाकतो. आता तपास कामात थोडासा प्रकाश पडला. वागळेंनी हाच धागा घट्ट धरून ठेवण्याचं ठरवलं. शक्य झाले असते तर ते याच धाग्यावरून स्वर्ग गाठणार होते. तरी या शत्रुल्लाने त्यांना अस्वस्थ केलेच. हा शत्रुल्ला कोण? एका मुलीच्या कपड्यावर त्याच्या नावाचे आद्याक्षर का? एसचा अर्थ जर शत्रुल्ला आहे तर मग मृत मुलीचे नाव काय? त्या मृत मुलीचा आणि शत्रुल्लाचा काय संबंध आहे? वागळे विचार करू लागले. त्यांचे विचारचक्र आता वेगाने धावू लागले होते. शत्रुल्लाचा आणि मुलीचा काहीतरी निश्चित संबंध आहे याची त्यांना खात्री वाटू लागली. त्यांनी शत्रुल्लाच्या वर्णनाची चौकशी लॉन्ड्री मालकाकडे करताच त्याने जे वर्णन वागळेंना सांगितले त्यावरून शत्रुल्ला मृत मुलीचा नवरा किंवा भाऊ असावा असा अंदाज वागळेंनी केला. कारण हे वर्णन मृत मुलीच्या बापाला लागू पडत नव्हते. शत्रुल्ला तरुण होता. आता दुसरा कोणी तरुण शेजारी किंवा घरातील गडी मृत मुलीचे कपडे कशावरून या लॉन्ड्रीत घेऊन येत नसेल असाही प्रश्न उभा राहिला. परंतु ही शक्यता गृहीत धरली तर गड्याचे किंवा शेजाऱ्याचे नाव मृत मुलगी आपल्या कपड्यावर का घालून देईल असा प्रश्न निर्माण झाला. आणि म्हणूनच वागळेंनी गरगडी किंवा शेजारी ही कल्पना आपल्या डोक्यातून काढून टाकली आणि त्यांनी या शत्रुल्लाला ताबडतोब शोधून काढण्याचा निर्णय आपल्या मनाशी घेतला. या प्रकरणात आणखीन एक घटना घडली होती. संशयितात फरारी आरोपीच्या कपड्यावर जो लॉन्ड्री मार्क होता त्याचे आद्याक्षर एच आणि यू असे होते आणि हा लॉन्ड्री मार्क ज्या लॉन्ड्रीचा होता त्या लॉन्ड्रीचं नाव होतं इत्तफाक ड्राय क्लीनर्स. एच आणि यू या आद्याक्षरावरून इत्तफाक लॉन्ड्रीवाल्याला आपल्याकडे हे कपडे कोण घेऊन येतं हे काही आठवत नव्हतं. तो आपल्या स्मरणशक्तीला ताण देत हुसेन, हमीद, उस्मान अशी नावं आठवत होता. वागळे एकाच वेळी या दोन्ही लॉन्ड्री मालकांच्या खनपटीस बसले होते आणि नावं आठवा नावं आठवा असं एकच पालुपद त्यांनी या दोघांच्या मागे लावलं होतं. या पालुपदाचा उपयोग होऊन अखेर गुडलक वाल्याने शत्रुल्लाचा स्फोट केला होता. आता या स्फोटाच्या जोरावर वागळे आपले लक गुड का बॅड ते आजमावून पाहणार होते. वागळेंनी शत्रुल्लाला शोधण्यासाठी आपलं पाऊल विचारपूर्वक उचललं. गेस्ट हाऊसमध्ये केबिनचं कुलूप न फोडता वागळेंनी आपली कल्पकता दाखवली होती. त्याच केबिनमध्ये सापडलेले काच के सपने हे मुखपृष्ठ घेण्यातही त्यांनी कल्पकता दाखवली होती. या दोन्ही गोष्टी पुढे कदाचित फायद्याच्या ठरणार होत्या. शत्रुल्लाचा शोध घेण्याच्या संदर्भात त्यांच्या कल्पकतेचा पुन्हा एकदा प्रत्यय आला.
गुडलक लॉन्ड्री डंकन रोडवर होती. ही लॉन्ड्री काही तशी मोठी नव्हती किंवा कपडे धुण्याच्या बाबतीत या लॉन्ड्रीचा तसा फार काही मोठा लौकिक नव्हता. ही एक सामान्य लॉन्ड्री होती. वागळेंनी विचार केला की या लॉन्ड्रीत कपडे धुवायला कोण देत असेल? बँडबॉक्स किंवा गारमेंट सारखी ही काय लॉन्ड्री प्रसिद्ध नव्हती. म्हणजे या परिसराच्या बाहेरील लोक या लॉन्ड्रीत कपडे धुण्यास द्यायला येत नसतील आणि जे कोणी येत असतील ते याच परिसरातील लोक असतील. या लॉन्ड्रीच्या जवळ राहणारे लोक या लॉन्ड्रीत येत असतील. म्हणजे हा शतक्रुल्ला याच गुडलक लॉन्ड्रीच्या परिसरात कुठेतरी राहत असेल. वागळेंनी या परिसरात उभ्या असलेल्या सर्व इमारतींवरून नजर फिरवली आणि ते तिथून थेट चोर बाजारात येऊन धडकले. या चोर बाजारात वागळेंच्या बऱ्याच ओळखी होता. त्यांनी या प्रकरणासाठी जनतेची मदत घेण्याचं ठरवलं. चोर बाजारातील अनेक फेरीवाले, दुकानदारांचे नोकर, बेकार तरुण या सर्वांना एकत्र केले आणि त्यांच्या मदतीचे आवाहन केले. या लोकात वागळेंबद्दल एक मनात दरारा असलेले काही गुंड लोक होते. वागळे साहेबाला आपल्याला मदत करायला मिळते याचा त्यांना आनंद वाटत होता. वागळेंनी पाच पाच जणांचा एक गट तयार केला आणि या सर्वांना गुडलक लॉन्ड्रीच्या परिसरातील इमारतीत शतक्रुल्लाला शोधण्यासाठी सोडले. तुम्हाला जितके शतक्रुल्ला सापडतील त्या सर्वांना बरोबर घेऊन तुम्ही दो टाकी चौकीत या, मी तिथे बसलेलो असेन. समजा एखाद्या चाळीत शतक्रुल्ला राहत असला तर तो जर चाळीत नसला तर त्याच्या खोलीचा नंबर आणि चाळीचं नाव हे लक्षात ठेवा. ही आवश्यक ती व्यवस्था करून वागळे तिथेच असलेल्या दोन टाकी पोलीस चौकीत येऊन बसले आणि ते आता पुढील विचार करू लागले. आपलं सावज किंवा या सावजाची माहिती देणारा माणूस आपल्याला डंकन रोड किंवा साखळी स्ट्रीट येथेच सापडणार याची खात्री वागळेंना आता पूर्णपणे वाटू लागली. त्यांनी लावून ठेवलेल्या आपल्या सापळ्याची सर्व दारं सत्ताड उघडी ठेवली होती आणि वेळ येताच ते हा सापळा बंद करणार होते. वागळेंनी कामगिरीवर पाठवलेले गट हळूहळू दोन टाकी चौकीत परतू लागले. जवळजवळ तीन तासात एकूण चार शतक्रुल्ला या मंडळींनी वागळेंसमोर उभे केले. त्यावेळी एक जण वागळेंना म्हणाला, साहब आपको तो एक शतक्रुल्ला मांगता था, लेकिन हमने तो आपके लिए चार शतक्रुल्ला खड़े किए. लो अब जो कुछ भी करना है करो. वागळे या चार शतक्रुल्लांना न्याहाळू लागले. ते चार शतक्रुल्ला बिचारे भांबावून गेले होते. आपण कोणता गुन्हा केला आहे ते त्यांना आठवत नव्हते. या चार शतक्रुल्लामध्ये एक शतक्रुल्ला असा होता की गुडलकच्या मालकाने केलेलं शतक्रुल्लाचे वर्णन त्याला लागू पडत होते. परंतु आपण जर याला गुडलक लॉन्ड्रीच्या संदर्भात काही विचारलं तर कदाचित हा आपल्याला खरी माहिती देणार नाही किंवा हाही या प्रकरणात असेल तर तो सावध होईल या विचारानं त्यांनी त्या शतक्रुल्लाला काहीच विचारलं नाही. वागळेंनी या चारही शतक्रुल्लांना जीपमध्ये घातले आणि ते थेट गुडलकमध्ये आले.
गुडलकमध्ये येताच या चौघांना लॉन्ड्रीच्या मालकासमोर उभं करून वागळेंनी विचारलं, बोलो, इनमें से कौन शत्रुल्ला है और कौन तुम्हारे पास आता है? लॉन्ड्री मालकाने ताबडतोब एका तरुणाकडे बोट दाखवलं, जो तरुण वागळेंच्याही मनात घर करून बसला होता. वागळेंनी त्या शत्रुल्लाला एकट्यालाच आपल्या बरोबर घेतलं आणि ते पुन्हा दोन टाकी पोलीस चौकीत आले. आता या शत्रुल्लाच्या छातीत धडधड सुरू झाली होती. परंतु वागळेंनी गोडगोड बोलून त्याला चहा पाजून त्याच्या मनातील भीती घालवली आणि चतुरपणे त्याच्याशी संभाषण करू लागले. या संभाषणात शत्रुल्लाच्या घरचा विषय वागळेंनी मोठ्या कौशल्याने काढला. ते इतके सहजपणे बोलत होते की शत्रुल्लाला कसला संशय देखील आला नाही. या संभाषणात वागळेंना समजले, शत्रुल्लाला वीस वर्षाची एक बहीण असून तिचं नाव रझिया आहे. वागळेंनी हाच धागा ताणून धरला आणि ते शत्रुल्लाजवळ अगदी सहजपणे रझियाची चौकशी करू लागले. त्यांना या चौकशीत असे समजले की रझिया नऊ फेब्रुवारीपासून घरात नाहीये. या संदर्भात वागळेंनी शत्रुल्लाला विचारताच तो म्हणाला, नऊ तारखेला दुपारी ती ठाण्याला आमच्या नातेवाईकांकडे गेली आहे. ती त्याच रात्री परत येणार होती, पण आली नाही. मग तुम्ही चौकशी नाही केली? छे, त्यात काय करायची चौकशी? ती अशी अधूनमधून जाते आणि सात आठ दिवसांनी परत येते. वागळे मनातल्या मनात चकित झाले. रजिया इतक्या बेफिकिरीने वागते. शत्रुल्लाचं बोलणं ऐकून वागळेंना त्याच्या घरचं वातावरण कसं असेल याची कल्पना आली. रजियाची अधिक माहिती मिळवण्याच्या हेतूने त्यांनी विचारले, नऊ तारखेला ती कोणती साडी नेसली होती? पिवळ्या रंगाची सिल्क साडी. आणि सँडल्स लाल आणि पांढऱ्या रंगाचे. आता वागळेंचा श्वास क्षणभर थांबला. पिवळ्या रंगाची सिल्कची साडी आणि लाल पांढऱ्या रंगाचे सँडल्स त्यांनी गेस्ट हाऊसमधील केबिनमध्ये पाहिले होते. त्यांना आता शंभर टक्के खात्री वाटू लागली की मृत तरुणी म्हणजे रझिया असावी. पण या खात्रीवर शिक्कामोर्तब होणं जरुरीचं होतं. ते अत्यंत शांतपणे शत्रुल्लाला म्हणाले, रजियासारख्या दिसणाऱ्या एका मुलीला ॲक्सिडेंट झालाय. आपण जरा हॉस्पिटलमध्ये जाऊन बघूया का? चल. वागळेंनी आपला स्टाफला आणि शत्रुल्लाला बरोबर घेतलं आणि जीपमध्ये बसून ते जे जे हॉस्पिटलमध्ये आले. शत्रुल्लाच्या छातीत थोडीशी धडधड चालू झाली होती, परंतु वागळे त्याला सारखे धीर देत होते. हॉस्पिटलमध्ये शवागाराबाहेर थांबून वागळेंनी तिथल्या कर्मचाऱ्याला मृत तरुणीचा मृतदेह बाहेर आणण्यास सांगितला. मात्र वागळेंनी त्याला बजावून ठेवले होते की धड आणि शीर स्ट्रेचरवर ठेवून बाहेर आण. आपल्या बहिणीचे दोन तुकडे झालेत हे तिच्या भावाला कळता कामा नये. पण तो कर्मचारी भलताच विद्वान होता. त्यानं जो करायचा गोंधळ तो केलाच.
शवागाराचे दार उघडून तो आत गेला आणि दोन मिनिटांनी तो पुन्हा बाहेर आला. पण आला कसा? सामान भरलेली एखादी पिशवी जशी आपण पिशवीचे बंद पकडून आणतो तसं त्या सुंदर परंतु मृत तरुणीचे लांबसडक केस आपल्या हातात धरून त्यानं ते शिर हलवत बाहेर आणलं. हा प्रकार पाहून वागळ्यांच्या छातीत एकदम धस्स झालं आणि त्यांनी चटकन शत्रुल्लाकडे पाहिलं. दुर्दैवी शत्रुल्ला. त्या मृत तरुणीचे केवळ शिर पाहून राजभवनात नारायण माळी बेशुद्ध पडला होता. शहा आणि गेस्ट हाऊसमधील नोकर भीतीने गर्भगळीत झाले होते. पण इथे आता प्रत्यक्ष सख्खा भाऊ आपल्या बहिणीचं केवळ शिरच पाहत होता. हॉस्पिटलचा कर्मचारी शवागारातून बाहेर येताच आणि त्याच्या हातात अंगावर शहारे आणणारा हा प्रकार पाहता शत्रुल्ला जोरात ओरडला, रझिया! शत्रुल्लाची ही जबरदस्त किंकाळी ऐकून त्या हॉस्पिटलच्या निर्जीव भिंतीला पाझर फुटला असेल. आपल्या बहिणीचं धडविरहित शिर पाहताच शत्रुल्ला बेशुद्ध होऊन धाडकन खाली कोसळला. जवळजवळ तासाभरानं शत्रुल्ला शुद्धीवर येऊन पूर्णपणे सावरला. तो जरी शुद्धीवर आला होता तरी त्याच्यावरील दुःखभार कमी झालेला नव्हता आणि त्याचे डोळे पाण्याने भरून येत होते. वागळे त्याचं सांत्वन करण्याखेरीज काही करू शकत नव्हते. तो अधिक सावध होताच वागळे आपल्या स्टाफसह शत्रुल्ला राहत असलेल्या चाळीत येऊन धडकले. त्या चाळीचं नाव होतं शब्बीर मंजिल. ही शब्बीर मंजिल डंकन रोडवर उभी होती. इतकंच नव्हे तर आदर्श गेस्ट हाऊसपासून ती चाळ दहा पंधरा मिनिटाच्या अंतरावर होती. वागळेंनी त्या चाळीत प्रवेश करताच थोड्याच वेळात या भयानक घटनेची बातमी चाळीत सर्वांना समजली आणि चाळीला एक जबरदस्त हादरा बसला. सौंदर्यवती रझियाच्या बाबतीत असं काही होईल याची कोणीच कल्पना केली नव्हती. रझियाच्या घरात वागळे चौकशी करीत होते तर त्या चाळीत त्यांचा स्टाफ गुप्त चौकशी करत होता. वागळेंना आता एवढंच पाहायचं होतं की रझियाबरोबर कोणाचं काही प्रेम प्रकरण वगैरे होतं का? या प्रकरणाच्या मुळाशी कुठेतरी प्रेमाची काहीतरी भानगड असली पाहिजे या निष्कर्षाला आता ते येऊन पोहोचले होते. वागळेंना आपल्या पुढील चौकशीत एक गोष्ट समजली की रझियाच्या चाळीसमोरच असलेल्या दुसऱ्या एका चाळीतील एका तरुणाबरोबर रझियाचे प्रेम प्रकरण होते. त्या तरुणाचं नाव होतं हिरालाल उपाध्ये. हिरालाल उपाध्ये हे नाव समजताच वागळे एकदम चमकले. त्यांना गेस्ट हाऊसमध्ये सापडलेल्या पुरुषांच्या लॉन्ड्री मार्कमधील आद्याक्षरांची आठवण झाली. ती आद्याक्षरं एच आणि यू अशीच होती. हिरालाल उपाध्ये या नावानं वागळ्यांच्या मनात एकदम घर केलं आणि त्यांनी थेट या हिरालालचं घर गाठलं. एखादा कसबी ड्रायव्हर जसा अत्यंत कुशलतेने आणि वेगाने आपली गाडी पुढे नेतो तसंच वागळे आपल्या तपासकामाची गाडी वेगाने पुढे नेत होते. प्रश्न फक्त एवढाच होता की एच आणि यू he laundry mark वरील आद्याक्षरं जरी वागळेंना सापडली होती तरी हिरालाल उपाध्ये या प्रकरणात निश्चितपणे असेलच असं ठामपणे सांगता येत नव्हतं.
वागळे हिरालालच्या घरी येऊन धडकले. त्या खोलीत एक तरुण मुलगा कसलं तरी पुस्तक वाचत बसला होता, परंतु हिरालाल नव्हता. हिरालालनं त्या मुलाला आपल्या खोलीत पेईंग गेस्ट म्हणून ठेवले होते. वागळेंनी त्याच्याकडे हिरालालची चौकशी करताच तो नऊ तारखेपासून घरी आला नसल्याचं त्यांना समजलं. रझिया नऊ तारखेला दुपारी आपल्या घरातून बाहेर पडली होती. नऊ तारखेला संध्याकाळी गेस्ट हाऊसमध्ये त्यांना केबिन देण्यात आली होती. तर नऊ तारखेपासून हिरालाल बेपत्ता होता. वागळेंच्या मनात आता संशयाचं कंदन सुरू झालं. वागळेंनी त्या मुलाला अधिक छेडताच हिरालाल हिंदी चित्रपटात एक्स्ट्रा ॲक्टर म्हणून काम करतो अशी माहिती वागळेंना समजली. इथपर्यंत तपासकाम सुरू होतं तेव्हा पंधरा फेब्रुवारीची रात्र सुरू झाली होती. नऊ फेब्रुवारीला घरातून बाहेर पडलेला हिरालाल पंधरा फेब्रुवारीपर्यंत तरी घरी आला नव्हता, किंवा तो घरी आलेलाही असेल परंतु त्याची आणि त्याच्या खोलीत असलेल्या गोपालची भेट झाली नव्हती. हिरालाल आणि गोपाल या दोघांकडे त्या खोलीची एक एक चावी होती. वागळेंनी त्या खोलीची झडती सुरू केली. त्या खोलीत एका ट्रंकेत हिरालालचे काही कपडे होते. त्या कपड्यावर जो लॉन्ड्री मार्क होता तोच लॉन्ड्री मार्क गेस्ट हाऊसमध्ये सापडलेल्या पुरुषांच्या कपड्यावर होता. इथून हिरालाल विरुद्ध हळूहळू पुरावा जमा होऊ लागला. या ट्रंकेमध्येच वागळेंना हिरालाल आणि रझिया या दोघांचे एकत्र काढलेले फोटो आढळले. हे फोटो त्या दोघांच्या आलिंगनाचे होते. या फोटोवरून त्या दोघांचा परिचय होता ही गोष्ट सिद्ध करता येत होती. या ट्रंकेत वागळेंना फिल्म एक्स्ट्रा ॲक्टर असोसिएशनचं कार्ड सापडलं. या कार्डावर हिरालालचं नाव होतं. हिरालाल या असोसिएशनचा सभासद होता. विचार करता करता वागळेंचा चेहरा एकदम प्रसन्न झाला. त्यांना आता त्यांच्या तपासकामाची दिशा स्पष्टपणे दिसू लागली. त्याच खोलीत वागळेंना एक महत्त्वाची वस्तू सापडली. ती वस्तू म्हणजे काच के सपने या हिंदी कादंबरीचं मुखपृष्ठ नसलेलं पुस्तक होय. या पुस्तकाचं मुखपृष्ठ वागळेंना गेस्ट हाऊसमध्ये अगोदरच सापडलेलं होतं. आता तर हिरालालबद्दल वागळेंच्या मनात कोणताच संशय उरला नाही. त्यांनी हिरालालवर झडप घेण्याचे ठरवले, पण त्याला शोधायचे कुठे? हिरालाल बऱ्याचदा मुंबईतील कुठल्या तरी फिल्म स्टुडिओमध्ये राहतो अशी माहिती गोपालने वागळेंना दिली. एव्हाना रात्रीचे बारा वाजून गेले होते. वागळेंनी पंचनामा जाबजबाब हे आटोपले आणि रझियाच्या घरच्या मंडळींचे सांत्वन करून ते त्या चाळीतून बाहेर पडले. परंतु रझियाच्या घरात चालू असलेल्या आकांताला काही सीमा नव्हती. वागळे जरी तिथून बाहेर पडले होते तरी त्यांनी हिरालालच्या चाळीवर नजर ठेवण्यासाठी आपल्या सहाय्यकांची नेमणूक केली होती. त्या सहाय्यकांना योग्य त्या सूचना देऊन वागळे पोलीस स्टेशनवर येऊन धडकले. आता त्यांचा चेहरा बराच समाधानी दिसत होता.
हाती घेतलेल्या कामात बरंचसं यश आल्याचं दिसत होतं. पोलीस स्टेशनात येताच वागळेंनी ताबडतोब श्री लोबो यांना घरी फोन करून आपल्या तपासकामाची प्रगती सांगितली आणि या केसमधील तपासकाम आपल्याला सतत कळवीत राहा असा आदेश लोबोंनी दिलेला होता. वागळेंचं बोलणं ऐकून लोबो खुश झाले आणि फोनवरच त्यांचं अभिनंदन करून तपासकाम अधिक वेगाने चालू ठेवण्याचा आदेश त्यांनी वागळेंना दिला आणि येस सर म्हणून वागळेंनी मोठ्या समाधानाने फोन बंद केला.